तर ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या उद्योगामधून सुद्धा खऱ्या अर्थानं विकास घडला पाहिजे असं त्यांचं लक्ष असतं आणि त्यांनी त्याच्यासाठी खूप मोठी अशी या महाराष्ट्राची झेप घेतलेली आहे. आणि असं महाराष्ट्राचे उद्योगमंत्री प्रेरणादायी उदयजी सामंत या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या जिल्ह्याचे सगळ्यात बुजुर्ग असे आमचे माजी पालकमंत्री आणि सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार, ज्यांना आम्ही भाई म्हणून म्हणतो, ते दीपक भाई या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी आतापर्यंत या राज्याच्या राज्य नियोजन, अर्थ, गृह आणि शिक्षण खात्याची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि या जिल्ह्याच्या विकासासाठी ते कायमच धडपडत असतात. आपण ज्यांचं प्रेरणादायी असं व्याख्यान आता ऐकलं, आपण सगळे अगदी 2 तास द्यायचा झाला उद्योजक तर फार कष्टी असतो, कारण आपल्या फॅक्टरीत काय चाललंय ते आपल्याला माहीत नसतं. ज्याच्याकडे 1,20,000 कर्मचारी आहेत त्या माणसानं एवढ्याशा छोट्याशा कुडाळ MIDC साठी अगदी सहजपणे वेळ उपलब्ध करून द्यावा आणि एवढा वेळ खर्च करून ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही सगळं ऐकलं, त्यांच्याकडनं ऐकलं, आमच्या इथल्या व्यासपीठावरील मंडळींनी सांगितलं आणि ज्या काही प्रेरणा आपल्याला मिळाल्या आहेत असे सन्माननीय Hanumantrao Gaikwad, chamber of commerce agriculture चे अध्यक्ष सन्माननीय माणगावे साहेब, chamber of commerce industry and ॲग्रिकल्चरचे सन्माननीय आशिषजी पेडणेकर सर, जे आमचे कायमच मित्र आहेत, कायम आम्हाला प्रेरणा देतात, सन्माननीय आमदार राजनजी तेली, माझे सहकारी श्री नकुल पारसेकर, आनंद बांदिवडेकर, शशी सावंत आणि ह्या सगळ्या व्यासपीठाला खरी शोभा कायमच आणून देतात ते आमचे मित्र आणि या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उमेशजी गाळवणकर. आजचा खरा कार्यक्रम आदरणीय उद्योगमंत्री साहेबांच्या सत्काराचा आहे.
सत्कार बरेच होत असतात, पण उद्योजकांनी आपण म्हणून अंगावर घेतलेला हा सत्कार का आहे, त्याची खरी पार्श्वभूमी मी आपल्याला सांगतो. साधारण 1977 सालामध्ये ही MIDC स्थापन झाली. कैलासवासी SN Desai साहेबांनी त्याची स्थापना केली. उद्देश हा होता की मुंबई आणि पुणे शहरातील मोठ्या उद्योगांना या भागातनं जे छोटे पार्ट अँक्सिलरीज असतात त्या पुरवल्या जातील. पण कच्चा माल मुंबईतनं आणायचा, पुण्यातनं आणायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि मोडक्या तोडक्या रस्त्यानं तो पुन्हा शहराकडे पोचवायचा. आणि ते सुद्धा एकच दळणवळणाचं आपल्याकडे साधन म्हणजे तो राष्ट्रीय महामार्ग नावाचा मार्गच नव्हता. आता थोडा मार्ग तरी दिसतोय. रेल्वे नव्हती, दळणवळणाची सुविधा दुसरी, विमान नव्हतं, जवळ कुठचा एअरपोर्ट नव्हता. अशा वेळी ही MIDC स्थापन झाली आणि मग जे काही व्हायचं ते झालं. जे उद्योग आले ते घाशा गुंडाळून निघून गेले आणि दिवसेंदिवस ही MIDC खाली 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 येत गेली. लोकांनी फक्त भूखंड घेतले, पण घडलं काहीच नाही. आमची कुडाळ MIDC industry association त्याच्यासाठी गेले 35 वर्ष संघर्ष करत होती. त्यावेळीचे सगळे पदाधिकारी त्याच्यासाठी संघर्ष करत होते. पण ज्या MIDCत काही घडत नाही त्याच्यासाठी खर्च कसा करणार? त्यामुळे आमच्या MIDCत ना धड लाईट होती, ना धड वीज, ना धड पाणी होतं, ना धड रस्ते होते. ज्या मूलभूत समस्या असल्या पाहिजेत त्या पण नव्हत्या. अगदी कालच्या 3 वर्षापर्यंत असंच संघर्ष चालू होता. आदरणीय सामंत साहेब उद्योगमंत्री झाले आणि आम्हाला हुरूप आला, कारण त्यांची कर्मभूमी रत्नागिरी आणि जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्यामुळे एक आपला माणूस म्हणून एक प्रचंड असा आत्मविश्वास होता. आम्ही त्यांच्याकडे जात राहिलो, त्यांनी न बोलता कामं करत राहिले. कधी ते इथं कुठच्याही कार्यक्रमाच्या शुभारंभाला आले नाहीत की भूमिपूजनाला आले नाहीत. आपण बघताय की महामार्ग ते आपले MIDC जोडणारा रस्ता, आमच्या XXL गाड्या आल्या की रस्ता अडकायचा आणि मारामाऱ्या व्हायच्या. आमचा उद्योजक भयंकर त्रासायचा. आता दुमार्गी दुपदरी असा सिमेंटचा रस्ता झालाय.
आमच्या MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांची अडचण होती की लाईट, प्रत्येक क्षणाला लाईट जायची साहेब, आजही जाते थोडीशी, थोडा प्रश्न आहे तुमच्याकडे मांडायचा, पण ती लाईट जाण्याचं प्रमाण इतकं होतं की आमच्या उद्योजकांचं अतोनात नुकसान व्हायचं. आणि पथदिवे तर 35 वर्षापूर्वी कधी लावलेले, ते मोडगडीला आलेले, त्याचे पथदिव्यांचे पोल मोडून पडलेले आणि आमचे उद्योजक म्हणायचे माझी लाईट पेटत नाही, पथदिवाच नाही तर लाईट कशी पेटणार, हा प्रश्न आमच्या समोर होता. त्यामुळे सुमारे 6.5 कोटी रुपये खर्च करून आमच्या संपूर्ण MIDC मध्ये जिथं जिथं लाईट नव्हती तिथं तिथं लाईट झाली. MIDC खूप पसरलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये नको ते चाळे जास्त चालायचे. अनेकांनी म्हटलं की आमची जरा गैरसोय झाली म्हणून इतक्या लाईट पेटल्या. MIDCच्या इतिहासात आमचा छोटा उद्योजक साहेब तो उद्योग उभारायचा, 2000 स्क्वेअर फीटची इमारत आहे, त्याच्यामध्ये त्याचं एकूणच बजेट 8 लाखाचं आहे आणि तो आपला उद्योग उभारायचा आणि मग MSEB कडे जायचा, म्हणायचा आम्हाला लाईट द्या, MSEB म्हणायची ट्रान्सफॉर्मर लावा. ज्याचा प्रोजेक्टच 10 लाखाचा आहे तो 18 लाखाचा ट्रान्सफॉर्मर कुठून लावणार हा एक प्रश्न होता. म्हणजे आपल्याला 18 HPचं कनेक्शन देणे एवढं सुद्धा या MIDCत सुविधा नव्हती. सन्माननीय आदरणीय साहेबांना आम्ही साकडं घातलं, 7.5 कोटी रुपये 22 ट्रान्सफॉर्मर आपल्या जे MIDCत लागले. आज कुठच्याही छोट्या उद्योजकाची अशी अडचण नाहीये की मला लाईटसाठी ट्रान्सफॉर्मर घ्यावा लागतोय. पाण्याची टाकी कमी पडत होती दरवेळी. आमच्याकडे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे साहेब, आणि मग ज्यावेळी पाणी लागतं त्यावेळीच पाणी संपायचं. आपल्या मदतीनं जवळजवळ 3.5 कोटी रुपये खर्चून एक मोठी पाण्याची टाकी या ठिकाणी उभी राहते. पाण्याच्या आमच्या खालच्या धरणाची उंची वाढवायची होती, आपल्या मदतीमुळे ती उभी राहिली. कदाचित आपल्याकडे आकडा नसेल, जवळजवळ 37 कोटी रुपये आपण गेल्या 3 वर्षात आम्हाला मिळवून दिलेत, कुठचाही गाजावाजा न करता, कधी त्याचं भूमिपूजन न करता. मला सांगायला आनंद होतोय की असं सगळं केल्यानंतर किमान लोकांनी भुवया बाहेरच्या लोकांनी उंचवल्या, MIDC तसं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय. तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी 37 कोटी रुपये 3 वर्षात दिले. आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे वीज आहे, तुम्ही या. त्याचा प्रभाव असा पडला की 3 वर्षात साहेब 70 उद्योग उभे राहिले.
मागच्या 3 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी 25 उद्योग बंद पडत होते, कारण की या ज्या MIDC मध्ये लाईट धड नाही, पाणी धड मिळत नाही, तिथं येणार कोण? आणि आज या MIDC मध्ये, या MIDCचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहित नाही की हल्ली लोक MIDC डिपार्टमेंटला हल्ली असोसिएशनच डिपार्टमेंट मानायला लागले. ते माझ्याकडे येतात, म्हणतात मला 5 एकर जमीन पाहिजे. माझ्याकडे आता उद्योजकांचा ओघ आहे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. माझं आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, तुम्ही सगळं काही दिलंय, खूप मागणं खूप काही संयुक्तिक धरत नाही, पण तरीसुद्धा एक छोटीसं अजून एक घोंगडं आमचं अडकलेलं आहे. तुम्ही आम्हाला या संपूर्ण MIDC, Kudal, Udyamnagar, इथलं पिंगुळी आणि तिथलं नेरूळ असं एकच उपकेंद्र या ठिकाणी आहे. जनरली प्रत्येक उद्योग वसाहतीसाठी एक स्वतंत्र डेडिकेटेड उपकेंद्र असतं. प्रस्तावित आहे, त्याचा प्रस्ताव MIDC कडे सुपूर्द झालेला आहे. या भागाचे सन्माननीय आज निलेश राणे साहेब असते, त्यांच्या थोड्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही. त्यांनीच तर या सगळ्या गोष्टी जुळवून आणलेल्या आहेत. ते या ठिकाणी आमदार झाल्यानंतर त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला. स्वतः म्हणून कोणीतरी उद्योजकांची मीटिंग लावली. आमची खंत होती की आम्हाला कोण गृहीतच धरत नाही. त्यांनी स्वतः मीटिंग लावली आणि हा जो उपकेंद्राचा विजेचा प्रस्ताव मागून घेऊन त्यांनी सन्माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत MIDC कडे पाठवलेला, लवकरच मिळेल, घाई करायची गरज नाही. मला खात्री आहे की ते पण काम होईल आणि खऱ्या अर्थानं ही MIDC आहे त्या उद्योग घटकांना खूप चांगल्या सेवा देऊ शकेल आणि भरभराटीला आणू शकेल एवढी विकसित होईल.